नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
विश्ववारणा पब्लिक स्कूल व ज्युनिअर कॉलेज तळसंदे येथे भारतीय स्वतंत्र दिन ध्वजारोहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सचिव डी पी पाटील सर, व्यवस्थापक व मुख्याध्यापक दीपक महाडिक सर, संचालिका सौ व्ही डी पाटील मॅडम, सौ डॉक्टर दीपिका महाडिक मॅडम, तलवारबाजी क्रीडा असोसिएशन मुंबई विभागाचे अध्यक्ष माननीय श्री जयसिंगराव भोसले, माजी सैनिक नाईक महादेव घाडगे, त्याचबरोबर पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर स्कूल अंडर ऑफिसर कुमार राजवर्धन शिंदे यांनी सर्व कमांड देत कार्यक्रमाचे संचालन केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, प्रात्यक्षिके व देशप्रेम जागवणारे सादरीकरण करून वातावरण देशभक्तीने भारावून टाकले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध व जोशपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी टी सी एस आयोजित निबंध स्पर्धा, N S S N C scholarship पात्र विद्यार्थ्यांचा व कोल्हापूर येथे नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशन जळगाव येथे संपन्न होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये खेळाडू विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यांचाही सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांनी भारतीय सेनेमधील सेवा बजावत असताना घडलेले प्रसंग व थोर समाजसुधारक त्यांच्या कार्याचा आढावा विद्यार्थ्यांसमोर मांडला. संस्थेचे सचिव डी पी पाटील, प्रमुख पाहुणे जयसिंगराव भोसले, त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्वतंत्र दिनानिमित्त आपली मनोगते व्यक्त केली. श्री रामकरे, एस बी काळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक केले. वंदे मातरम नंतर हा कार्यक्रम संपन्न झाला.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.